नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत श्रावणासाठी एक खास कुरकुरीत खमंग असा पदार्थ. न खाणारेही आवडीने खातील. जेव्हा बनवाल या नव्या पद्धतीने करून पहा, नक्कीच घरातले आवडीने खातील. कुरकुरीत खमंग असं कारलं, कुरकुरीत असे काप करणार आहोत. त्याशिवाय कारल्याच्या स्किन पासून आपण एक मस्त अशी कडू न लागणारी भाजी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने केलेली भाजी लहान मुलं सुद्धा आवडीने खातील, त्यांना कळणार सुद्धा नाही की ही कारल्याची भाजी. तर इथे मी अर्धा किलो कारली घेतलेली आहे, मध्यम आकाराची कारली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ह्या कारल्याची जी स्किन आहे ती काढून घेणार आहोत आणि एका कारल्याचे 2 काप करून त्यातल्या बिया काढून घेणार. तर कारल्याचं मागचं आणि पुढचं टोक काढून घ्यायचं आहे आणि स्क्रेपरने त्याची स्किन पूर्णपणे काढून घ्यायची आहे. अगदी मोजक्या साहित्यातून आपण हे 2 पदार्थ बनवणार आहोत. कारल्याची भाजी, 0% कडू लागणारी कारल्याची भाजी आणि त्याशिवाय कुरकुरीत खमंग असे काप. तर आता मी ही कारल्याची पूर्ण स्किन काढून घेतलेली आहे स्क्रेपरने आणि एका कारल्याचे 2 काप करून त्यातल्या बिया सुद्धा काढून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे कारलं तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि लसूण. तर अगदी मोजक्या साहित्यातून आपण हे 2 पदार्थ बनवणार आहोत. तर ही जी स्किन काढून घेतली इथे चिमूटभर मीठ घालून आपण हे मीठ चोळून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे त्यातला थोडाफार जो कडूपणा असतो तो निघून जातो. आणि एका साईडला ते कढईत पाणी तापत ठेवलेले आहे, त्यात एक अर्धा चमचा मी मीठ घालून ही जी कापं केलेली आहेत त्याला आपण एक उकड काढून घ्यायची आहे. म्हणजे एक 10 मिनिटं आपण उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे ही कारली थोडीशी नरम पडते आणि त्यातला कडूपणा सुद्धा कमी होतो. तर एका साईडला मी इथे तवा तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून तेल छान कडकडीत तापल्यावर आपण लसूण घालून घेणार आहोत.
कांदा सोनेरी रंगावर परतल्यानंतर आपण हे जे कारलं पिळून घेतलं होतं, म्हणजे मीठ चोळून घेतलं होतं, त्या कारल्यामधून इथे 2 चमचे त्याचा रस निघालेला आहे. तर तो रस तुम्ही स्वतः पिऊ शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, नाहीतर घरात एखादा डायबिटीस पेशंट असेल तर त्याला सुद्धा तुम्ही देऊ शकता. पण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून द्या बरं का, कारण आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं. तर आता हे कांद्यावर आपण हा जे पिळून घेतलेलं कारलं आहे ते घालून घेणार आहोत. अगदी मोजून 5 ते 6 मिनिटात आपली ही भाजी तयार होते आणि भाजी एवढी चविष्ट लागते की घरातले पुन्हा पुन्हा बोलतील की अशा पद्धतीचीच भाजी कर म्हणून. जरा सुद्धा कडू लागत नाही ही भाजी. त्यावर आपण ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि आपली ही कारल्याची कडू न लागणारी भाजी तयार झालेली आहे. आता इथे 10 मिनिटांनी ही कारली मी एका चाळणीवर गाळून घेतलेली आहे. थंड झाल्यानंतर 2 हाताने आपल्याला ह्या असे दाबून घ्यायचे, म्हणजे थोडेसे चपटे करून घ्यायचे. आता आपण ह्याच्यावर अर्धा चमचा हळद, धणा जिरा पावडर, लाल तिखट आणि गरम मसाला. अगदी मोजक्या साहित्यातून आपण ही कारली तयार करून घेऊ. आणि इथे अर्धा चमचा आमचूर पावडर. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही कोकमाचा आगळ किंवा लिंबू पिळला तरी सुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालून हा सर्व मसाला आपला ह्या कारल्यांना आपण लावून घेणार आहोत, म्हणजेच मॅरिनेट करून घेणार आहोत. एक 15 मिनिटासाठी आपण हे छानपैकी असं मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. कारल्याला मस्त असा मसाला लावून झालेला आहे. बघू शकता अगदी माशाचा आकार वाटतो आहे. छान असा मसाला मुरलेला आहे कारल्यांवर, व्यवस्थित असा मसाला लावून घेतलेला आहे. आता एका साईडला मी पॅनवर तेल तापत ठेवलेलं आहे. आपल्याला ह्याला शॅलो फ्राय करायचं आणि इथे मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ आणि 2 चमचे रवा घेतलेला आहे. हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे पीठ आणि रवा. तुम्ही दोघांपैकी एक वापरलं तरी चालेल, दोन्ही एकत्र करून वापरलं तरी सुद्धा चालेल. मस्तपैकी कारल्याला ह्या पिठात म्हणजे मिश्रणात घोळून घ्यायचं आहे.
दोन्ही साईडने कुरकुरीत आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण ही सर्व कारली फ्राय करून घेणार आहोत. तर घरातले नक्कीच तुम्हाला विचारतील आज कसला बेत आहे. तर आहे की नाही श्रावणासाठी खास अशी ही रेसिपी. तर रेसिपी आवडली तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला Subscribe केलं नसेल तर पटकन Subscribe करून घ्या. तर आपले कारलं तयार झालेलं आहे. अशी झटपट बनलेली कारली फ्राय आणि कारल्याची भाजी तुम्ही नक्की बनवा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका. घरातल्यांनी कारली फ्राय ओळखली की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपी सहित पुन्हा भेटू.